मीडियामध्ये चालत आहे की nagpurमध्ये दोन ह्युमन मेटान्यूमोनी व्हायरसचे पेशंट्स आढळलेले आहे. हे सध्या चुकीचं आहे. अ, दोन पेशंट जे एक सात वर्षाचा आणि एक चौदा वर्षाचे जे होते, वॉक इन ओपीडीमध्ये त्यांनी आपली पॅनल टेस्ट केली, त्याच्यामध्ये सस्पेक्टेड जे आलेले आहे. पण जोपर्यंत आम्ही एन आय व्ही आणि एम्समधून तपासणी होणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये कसलेही बोलणं अ, बरोबर नाही आहे. कारण सध्या nagpurमध्ये एकही केस नाही, सस्पेक्टेड आहे. आता आम्ही त्यांचा सॅम्पल जो आहे तो एम्सला आणि एन आय पुण्याला पाठवू आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल की तो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह. आणि दोन्ही हे जे पेशंट होते ते वॉक इन होते, कोणीच ऍडमिट नाही आहे, ते डिस्चार्ज झालेले आहे, ते सुखरूप आहे. आणि हा जो आपण ऐकतो काल दोन दिवसापासून की जगभरात ज-, अ, पूर्ण भा-, देशामध्ये की, अ, ह्युमन मेटान्यूमोनी व्हायरस संसर्ग होणार आहे, तो मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, त्याकरिता, अ, गव्हर्नमेंटनी गाईडलाईन्स काढलेले आहे, हे मी तुम्हाला देतो. याच्यामध्ये फक्त, अ, या संदर्भात, अ, इंडिव्हिज्युअलनी काय करावं आणि काय नाही करावं हे सगळे गाईडलाईन्स त्याच्यामध्ये दिलेले आहे की तुम्ही मास्क वापरायला पाहिजे, तुम्ही शिंक आल्यावर हात, अ, धुवायला पाहिजे, हस्तांदोलन केल्यावर तुम्ही हात धुवायला पाहिजे आणि काय what to do and what not to do ते मी तुम्हाला देतो. आणि आज आम्ही ऑलरेडी, अ, सगळ्या हॉस्पिटल्समध्ये, अ, सगळ्या तुमच्या, अ, मीडियाच्या मार्फत, आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आणि आमच्या P S C sub centre सगळ्यांच्या मार्फत आम्ही नागरिकांना ह्या गाईडलाईन्स आम्ही कळवणार आहे. सध्या, सध्या घाबरण्याची कसलीही, अ, याच्यामध्ये हे नाही आहे. आम्ही वरिष्ठांच्या संपर्कामध्ये आहे आणि, अ, आपल्याला एक विनंती आहे की या अनुषंगाने, अ, नागपूरकरांमध्ये आणि जनतेमध्ये थोडंसं आपल्याला, अ, भीती, अ, पसरू द्यायची नाही आहे, कसलीच घाबरण्याची गोष्ट नाही आहे. मी, अ, रिस्पॉन्सिबिलिटीने बोलतोय आपल्यासमोर, अ, सध्या घाबरण्याची कसलीच कंडिशन नाही. हे दोन, दोन जे आपण चालत आहे, हे दोन, अ, बच्चे होते, त्यांचं टेस्ट त्यांनी, अ, प्रिव्हेंटिव्ह टेस्ट आपण जे पॅनल चालवतो प्रायव्हेट हॉस्पिटल ते चालवले आहे. त्यांनी इमिजिएटली सस्पेक्ट आल्यावर त्यांनी गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना, सिव्हिल सर्जन आहे, आमचे एम ओ त्यांना कळवलेलं आहे. मग त्यांचा सॅम्पल आम्ही आता आमच्या I C M R लॅबमध्ये एम्स आणि, अ, व्हायरोलॉजी पुणेला आम्ही पाठवू आणि त्याच्यानंतर आपण फ-, फर्दर ऍक्शन घेऊ.